बघा, 6x घन अधिक 4x वर्ग अधिक 3 अधिक 4x या बहुपदीस 2x ने भागल्यास बाकी किती असा प्रश्न. बहुपदी याला भागायचं म्हणजे भागाकाराच्या स्वरूपात याची मांडणी करा. जसं की 6x घन क्रमशः किंवा उतरत्या क्रमानं इथं घन इथं वर्गपद आहे. आता नंतर हे 4x घ्या सहचल पद आणि नंतर हे अधिक 3 अशा पद्धतीनं मांडणी करा. लेकरांनो, भागाकार आपण जसा करतो त्यानुसार इथं या बहुपदीला भागायचं 2x न, म्हणजे हे 2x झाले भाजक. बहुपदी या घटकावरील प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी काय? इथं हे जे पहिलं पद आहे लेकरांनो 6x घन, या 2x सोबत असं कोणतं पद गुणीला घ्यावं म्हणजे त्याचं उत्तर 6x घन येईल. हा एवढा विचार करायचा, पुढचं काही विचार करायचा डोक्यात घ्यायचं नाही. मला या पदाला भाग द्यायचा, 6x घन या पदाचा निपटारा करायचा, एवढाच विचार करायचा. मग या पहिल्या पदाला भाग देत असताना या भाजकासोबत मी कोणती संख्या कोणतं पद गुणीला घेऊ म्हणजे त्याचं उत्तर हे येईल. हा एवढा फक्त विचार करा. मग आता त्याची सोडवण करत असताना लेकरांनो 3 x वर्ग, बघा 3x वर्ग गुणीला 2x. पहिली गोष्ट 3 दोन्ही काय होतात? 6 होतात. आता x वर्ग गुणीला x म्हणजे काय? हे x वर्ग म्हणजे 2x झाले आणि हे एक x, x चा घन झाला. 3x चा गुणाकार हे 2x, x वर्ग म्हणजे काय? 2x गुणीला स्वरूपात. आता परत इथं 2 सोबत x आहेत म्हणजे आणखी हे x. आता हा गुणाकार काय होणार? तर x घन म्हणजे 3x वर्ग गुणीला 2x, याचा अर्थ अर्थातच गुणाकार 6x घन. मग आता आपण वजा करत असतो मिळालेला गुणाकार, मग याची झाली काटाकाटी सर. आता उरलं काय? 4x वर्ग. समोर हे पद मांडा. आता कोणती संख्या कोणतं पद गुणीला घ्यायचं म्हणजे त्याचं उत्तर 4x वर्ग येईल.
लक्षात घ्या. इथं घ्या अधिक स्वरूपात, हे सगळे अधिक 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 चिन्ह आहेत म्हणून अधिक स्वरूपात घ्या गुणीला दोन एक्स. आता दोन एक्स आणि दोन एक्स गुणाकार चार एक्स वर्ग येतो. दोन गुणीला दोन चार होतात आणि एक्स गुणीला एक्स, इथं एक्स आहेत आणि इथं एक्स आहेत, म्हणजे एक्स गुणीला एक्स याचा काय येतो गुणाकार, याचा अर्थ याचं गुणाकार येतो एक्स वर्ग. ओके, म्हणजे दोन गुणीला दोन चार आणि एक्स गुणीला एक्स म्हणजे एक्स वर्ग. खेळ खलास झाला. इथं हे दुसरं पद अर्थात आलेला गुणाकार आम्ही वजा करत असतो, खलास खेळ. आता चार एक्स अधिक तीन, आपल्याला प्रश्नामध्ये बाकी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो आता काय करू की या भाजकासोबत आता कोणतं पद गुणीला घेऊ म्हणजे त्याचं उत्तर चार एक्स आलं पाहिजे. एकाच पदाचा विचार करायचा, समोर अजिबात डोक्यात घ्यायचं नाही. आता इथं अधिक चिन्ह, आता घ्या दोन गुणीला, का तर दोन गुणीला दोन एक्स, हे दोन भागाकार गुणीला भाजक दोन गुणीला दोन एक्स यांचा गुणाकार येतो बे दोन्ही चार आणि त्याच्यासोबत एक्स गुणीला आहे म्हणजे चार एक्स. हे पद आम्ही प्राप्त झालेलं वजा करत असतो. मग आता उरते काय तीन, अर्थात उरलेली ही तीन काय आहे हो, बाकी आहे. ओके, सहा एक्स घन अधिक चार एक्स वर्ग अधिक तीन अधिक चार एक्स या बहुपदीस दोन एक्स ने भागल्यास बाकी किती, त्याचं उत्तर लेकरांनो तीन. ओके, बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.